तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत मी आप्याची छान अशी रेसिपी शेअर करत आहे. रेसिपी खूप हेल्दी बनवली आहे, त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला. तर इथे एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं. तर छोट्या साईजचा डब्बा आहे, त्या साईजमध्ये मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर एवढ्या पिठामध्ये साधारण 4 जण इझिली खाऊ शकतात, इतका हा नाश्ता बनवून तयार होतो. तर सेम डब्याने मी 1/4 भाग रवा घेतला आहे. रवा बारीक घ्यायचा. तर बघा तुम्ही रवासुद्धा इथे घातलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर साधारण अर्धी वाटी मी आंबट दही घेतलं आहे, ते देखील याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालूया त्या वाटीमध्ये, म्हणजे दह्याच्याच वाटीमध्ये पाणी घालायचं आणि एक वाटी भरून पाणी मी याच्यामध्ये घालून घेते. आता आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थितपणे त्याला फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान फेटाल ना तितकं छान हलका फुलका आणि जाळीदार हा नाश्ता बनवून तयार होतो. आणि ज्वारीच्या पिठापासून बनवत आहे त्याच्यामुळं खूपच हेल्दी आणि पचायलासुद्धा अतिशय सोपा असतो आणि ग्लूटन फ्री हा नाश्ता आहे. त्याच्यामुळं जे लोकं गव्हाचं पीठ खात नाही किंवा गव्हाच्या पिठाच्या पोळ्या त्यांना नाही चालत, त्यांच्यासाठी हा नाश्ता अतिशय उत्तम आहे. तर बघा इथे मी पाणी घातलं आहे. तर पूर्णपणे मला इथे साधारण 1 ग्लास पाणी लागलं आहे. तर पाणी घातल्यानंतर मी येथे अर्धा चमचा मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आता हे जास्त पातळ आपल्याला करायचं नाही, इडलीचं बॅटर असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं दाटसर करायचं, कारण की आपण आप्पे बनवणार आहोत त्याच्यामुळे दाटसर ठेवायचं. तर तुम्ही बघू शकतात की किती हे घट्ट झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण काय करायचं, एकाच डायरेक्शनने चमचा फिरून याला छान असं फेटून घ्यायचं. आणि साधारण आहे ना रवा घातला आहे त्याच्यामुळे आहे ना रवा फुलायला थोडा वेळ देऊया. तर झाकण ठेवून 15 मिनटं मी साईडला ठेवते, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मी हिरव्या मिरच्या घेतल्या, 1 इंच आल्याचं घ्यायचं, 7 ते 8 लसणाच्या कळ्या घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी डाळवं घेतली आहे, जे आपण फुटाण्याची डाळ असते ना त्याची डाळ घ्यायची, ती पण घालायची याच्यामध्ये. आणि जर डाळ नसेल घालायची तर थोडे शेंगदाणे घातले ना भाजून तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचं किस घेतलेला आहे, तर 3 चमचे मोठे भरून खोबऱ्याचा किस घातला. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा, कारण काय होतं ना चटणीमध्ये आपण कढीपत्ता फोडणीला तर देतोच, पण आपण तो खात नाही, तो साईडला ठेवतो. पण दळताना जर कढीपत्ता घातला तर छान असा पोटात जातो आणि त्याचे आपले गुणधर्म आपल्या बॉडीला भेटतात. तर मी इथे कोथिंबीर घातली आहे, मीठ घातलं आणि 2 चमचे भरून मी आंबट दही घातलं. थोडंसं पाणी घालायचं आणि याला आपण छान असं स्मूथली पेस्ट करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता छान अशी स्मूथली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर घट्ट झालेली आहे चटणी. तर आपल्याला आप्प्यांसोबत थोडी पातळ चटणी पाहिजे, म्हणजे आप्पे खाताना थोडंसं असं कोरडे कोरडे लागणार नाही. त्याच्यामुळं मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आणि छान असं इसळून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता चटणी बनवून तयार आहे. तर आता बघा चटणी तर तयार आहे. आपण याच्यावरती काय करूया, छान असा मस्त खमंग तडका देऊन घेऊया.
तर इथे गॅसवरती मी एका पळीमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. मोहरी घालूया. तर भरपूर अशी मोहरी मी याच्यामध्ये घातली आहे. हिंग घालायचा आणि हिंग घातल्यानंतर 5 ते 6 आपण इथे कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं छान अशी तडतडली की याच्यामध्ये एक लाल मिरची घालायची. ऑप्शनल आहे पण घातलं तरी चालेल, म्हणजे दिसायला छान दिसतं थोडं. तर आता हा तडका आपण पूर्णपणे या चटणीवरती घालून घेऊया आणि मस्त चटपटीत आंबट अशी मस्त आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. खूपच सोपी आहे. फक्त तुम्हाला जर डाळवं वापरायची नसेल तर थोडेसे शेंगदाणे घालायचे, जास्त नाही घालायचे. एक चमचा भरून भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये घालायचे. आता बघा 15 मिनिटांनंतर पीठ पण छान फुललं आहे, रवा पण छान भिजला आहे आणि बॅटर पहिल्यापेक्षा थोडं जास्त घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, तुम्ही बघू शकतात. तर चला आता याला हेल्दी बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये भाज्यांचा वापर करूया. तर तुम्हाला जितक्या भाज्या घालायच्या आहे त्या तुम्ही घालू शकतात. तर इथं मी कांदा घातला, शिमला मिरची घातली, टोमॅटो देखील घातला. तुम्ही याच्यामध्ये गाजर पण घालू शकतात, किसलेला कोबी घालू शकतात किंवा तुम्ही फ्लावर घालू शकतात किसून, आणि आणखीन भरपूरशा भाज्या आहेत त्या पण याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर आता इथं मी 3 प्रकारच्या भाज्या घालून कोथिंबीर घातली आणि छान असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आता हे आपण इन्स्टंट आप्पे बनवत आहोत, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये इनोचा वापर करणार आहोत. पीठ थोडंसं फुलायला पाहिजे ना, नाहीतर काय होईल, आप्पे चपटे तयार होतील. तर याला आपल्याला इन्स्टंट असं मस्त फुगवण्यासाठी याच्यामध्ये आपण इनो घालणार आहोत. पण आपण इथे लाल मिरची किंवा कोणती मिरची घातली नव्हती, तर इथं मी हिरवी मिरची घातली आहे 2 कापून. आणि आता याच्यामध्ये 1 पिंच आपण फक्त इनो घालूया आणि थोडंसं पाणी घालूया 1 चमचा, आणि बॅटर छान असं एका डायरेक्शनमध्ये फिरून घेऊया, म्हणजे थोडं फ्लफी होईल. फ्लफी झालं की लगेचच आपण आप्पे बनवायला घेऊया. तर एका साईडला मी आप्याचं जे भांडं आहे ते गरम करत ठेवलं होतं आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. आता एक एक चमचा भरून याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. भाज्या घातल्यामुळं खूपच सुंदर हे आप्पे बनवून तयार होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्वारीच्या पिठापासून बनवतोय तर खूपच हेल्दी असतात. उन्हाळ्यामध्ये किंवा असं रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं पचायला जर तुम्हाला बनवायचं असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकतात. अप्रतिम बनून तयार होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर टिफिनला द्यायचं असेल लहान मुलांना तर सगळ्या भाज्या आपण लहान मुलं जे आहेत ते खात नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून देशाल ना तर नक्कीच सर्व हे फिनिश करतील आणि पौष्टिक आहार मुलांना देखील भेटेल. तर आता पहिला बॅच आपण काढून घेतला आहे, दुसरा बॅचसुद्धा आपण बनवायला ठेवून देऊया. इतक्या पिठामध्ये तुमचे 2 बॅच तर बनतीलच आणि 4 जण इझिली खाऊ शकतात इतका हा नाश्ता बनवून तयार होतो. कारण की एक वाटी पिठानंतर आपण त्याच्यामध्ये भाज्यासुद्धा घालतो, रवा पण घालतो आणि फुगूनसुद्धा ते डबल होतात, त्याच्यामुळे 4 जण पोटभर खाऊ शकतात इतका हा बनवून तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकता असे टम्म फुगले आहेत आप्पे मस्त. आणि कमी तेलामध्ये भाज्यांचा जास्त वापर करून आपण याला खूप हेल्दी बनवलं आहे. तर आशा करते की रेसिपी तुम्हाला आवडली असणार. लहान मुलांना टिफिनला द्यायचं असेल ना तो खूपच उत्तम आहे. म्हणजे काय होईल ना, भाज्या भरपूर घातलेल्या आहे त्याच्यामुळं सर्व भाज्यांचं पोषण लहान मुलांना भेटेल आणि घरचे देखील आवडीने खातील. तर मस्त अशा चमचमीत चटणीसोबत नक्की तुम्ही आप्पे ट्राय करा. ज्वारीच्या पिठापासून बनवले आहे त्याच्यामुळे पचायलासुद्धा हलके आहेत. तर रेसिपी आवडली असणार आशा करते.
तर भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत ज्वारीचे मस्त healthy nashta तुम्ही घरी ट्राय करा. Bye bye.